Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता दुसरी, विषय कार्यानुभव, घटक पेन्सिल होल्डर. बालमित्रांनो, आतापर्यंत आपण घोटीव कागदापासून शिडाची होडी बनवायला शिकलो, फोटोची चौकट बनवायला शिकवलं शिकलो. तुम्ही छान छान फोटोच्या चौकटी बनवून त्यात तुमचे फोटो लावून त्याचे फोटो काढून मला पाठवले सुद्धा. छान केले हं तुम्ही सर्वांनी. आता मी तुम्हाला पेन्सिल होल्डर म्हणजे पेन्सिल ठेवण्यासाठी होल्डर कसं बनवायचं ते शिकवणार आहे. चला तर पाहूया पेन्सिल होल्डर कसं बनवायचं. आधी चौकोनी आकाराचा घोटीव कागद घ्यायचा. हा पहा, मी इथे चौकोनी आकाराचा घोटीव कागद घेतलेला आहे. आता या कागदाला मी मध्यातून घडी घालणार आहे. ही मध्यातून घडी घालण्यासाठी मी या दोन्ही कडा एकमेकांवर अशा जुळवत आहे. बघा, कडा व्यवस्थित तिन्ही बाजूंना कडा व्यवस्थित जुळवल्या. एक, दोन, तीन, तिन्ही बाजूच्या कडा व्यवस्थित जुळवल्यानंतर इथे असा मध्यावर दाब द्यायचा, म्हणजे घडी व्यवस्थित येते. आता या, याला आपण आणखी एक घडी घालणार आहोत. परत या तीनही कडा म्हणजे एक, दोन आणि तीन या तीनही कडा एकमेकांवर जुळवून मग परत दा-, मध्यावर दाब देणार आहोत. हे पहा, एक, दोन आणि हे तीन, ही तीन, या तीनही बाजू जुळवून इथे मध्यावर दाब दिला. आता ही घडी आपण उलगडूया. पहा, इथे उभी आणि आडवी रेषा उमटलेली दिसते. आता आपण या ही खालची बाजू मध्यापर्यंत नेऊन घडी घालूया. ही पहा, ही खालची बाजू मध्यापर्यंत व्यवस्थित नेऊन इथे दाब दिला आणि घडी घातली. आता ही बाजू आपण उलट करूया. हे पहा, मी उलट केलंय. आता इथे उभी रेषा उमटलेली दिसते. आता या दोन्ही कडा, ही कडा आणि ही कडा या मध्यापर्यंत आणून आपण घड्या घालायच्या आहेत. बघा, ही कडा या मध्यापर्यंत आणली आणि घडी घातली. तसंच ही दुसरी बाजू सुद्धा मध्यापर्यंत आणून मी घडी घालत आहे.
आलं सगळ्यांच्या लक्षात कसं केलंय ते? पुन्हा एकदा दाखवते बघा. आधी काय केलं, चौकोनी आकाराचा घोटी कागद घेतला, त्याला मध्यातून घडी घातली, पुन्हा एक घडी घातली, जेणेकरून मला एक आडवी आणि एक उभी रेषा मिळाली. त्यानंतर एक खालची बाजू मध्यापर्यंत आणून दुमडली. मग हे उलट केलं, उलट करून मधल्या रेषेपर्यंत आणून घडी घातली. दुसरी बाजूसुद्धा तशीच मध्यापर्यंत आणून घडी घातली. आता वरती असा एक त्रिकोण तयार करायचा आहे. बघा, हा कोप आधी या बाजूचा कोपरा मी असा दुमडते. आता हा कोपरा दुमडला आणि इथे असा हा त्रिकोण तयार केला. आता ही सर्व उलट करायचं, इथे गम लावायचा, इथे गम लावायचा आणि हे वहीला असं चिटकवायचं आणि इथे अशा या पेन्सिल ठेवायच्या आहेत. हे झालं आपलं पेन्सिल होल्डर तयार. अशा प्रकारे पेन्सिल होल्डर तयार करून तुम्ही तुमच्या कार्यानुभवच्या वहीत चिकटवा. धन्यवाद.